घेतलीस.
स्वतः घेतलं, पडलो तर पडलो, मेलो तर मेलो बोल.
मग काय? तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maddy Bhoir vlogsमध्ये. आज आपण जाणार आहोत आपल्या कोंढरीपाड्यातला जंगल म्हणजे भाटात जाणार आहोत. आणि आज ताडगोले कसे उतरवले जातात, कसे काढले जातात आणि कसे त्याच्यातून काढले जातात ते तुम्हाला दाखवतो. चला आता जाऊ आपण आणि डायरेक्ट आपण भाटात भेटू. हे बघा, आपण चांजामध्ये आलो आहोत. हा चांजा गाव आहे इथं आणि इथं आपला यो आहे ताडाची झाडं. याच्यावरून आता आपण ताडगोलं कसं उतरवतो आणि ते दाखवतो तुम्हाला. चला, ज्ञाने आहे आपल्यासोबत आणि पप्पा आहे.
पिकाला का खावाला?
आऊट ठेवला जागा बघा कसं बनवलंय. आता दोरी घेऊन जाईल वरती, इथं बांधली, आता चढेल बघा कसं. ते सपोर्टला दोरी. हे बघा ताडगोलं तो कच्चं कसं उसं उतरवतात ते दाखवते.
अरे दोरी गुतली बघ.
तो बघा चढलाय. हे बघा एक तोडले, आता तो सोडेल. हा तोडतोय. हे बघा सोडली एक, आता खाली, तो खाली येईल ते.
खाली येऊन आपल्याला काढायची फक्त इथून.
धागा गेला म्हणजे
बघा इथून आता सोडायची ना, परत दोरी सोडायची त्याच्यात. आपले पहिलेच पेंड, पेंड बोलताना याला तारपुलांची ताडगोले आहे त्याच्यात. आता दुसरी तोडत घेतली त्यांनी. या बघा दिसत असेल तुम्हाला पेंडी. ही बघा दुसरी पेंड आली आता, ही छोटी आहे. हे बघा दुसरी आली. मस्त आहे, छोटं छोटं उलमीची.
उंदीर आहे झाली.
तिसरी तोडली आणि बघा फास्ट टाकला याच्याला. बघा असा पहिला फास्ट टाकायला लागते, नंतर मध्ये तोडील. आता कचका मारेल आणि आवत मारेल त्याच्यावर. ते बघा तुटली. आता आपली तिसरी पेंड खाली. त्या तारावर तीनच पेंड होत्या, त्यात आणल्या तिन्ही पण काढल्या. आता दुसऱ्या इथं जाऊ, अजून दोन तार आण. बघा तिसरी भरपूर आणि त्याच्यात. आता उतरते बघा कसा पेंड उतरून झाल्यावर. बघा दोरी त्याचा सपोर्ट तो खाली खाली येण्यासाठी. बघा किती मेहनत लागते ते.
आणि एकटी बारकी ग.
दम लागलाय मरणाचा. हे बघा आणि आपला व्ह्यू बघा, कोंढरीपाड्यातला जंगल व्ह्यू बघा. किती मेहनत आहे तुम्हाला समजतच असेल. खांद्यावर घेणं का खावाची कामं नाहीत, म्हणून ताडगोले जाम महाग विकले असतात. फक्त एक डझन ताडगोले असतात, बारा डझनमध्ये त्याचा भाव एकशे वीस असते. तुम्हाला उद्या दाखवीन ते ताडगोले कसे कापतात ते. चला तर त्या पेंडी नेल्या आपण ताडगोल्यांच्या पेंडी. आता आलो आपले बावीस दोन, दुसरं दोन तार आहेत, एक बाबांचा एक आमचा आहे. इकडे रोड बघा, रोडमध्ये डायरेक्ट एक आंबा पडलाय, इकडे वर पडलाय. हे बघा मोठमोठी झाडं एकदम रस्त्यातच पडली, त्याच्या खालची जावं लागतं. इकडे बघा आपण दुसऱ्या ताराजवळ जाऊ. चला बघत राहा व्हिडिओ. अजून दोन ताराच्या पेंडी उतरायच्या. चला आता दुसरी दोन झाडं आहेत त्याच्यामध्ये जाऊ तारगोलं उतरवायला. आपल्या भाषेत तारगोलं, इंग्लिशमध्ये iceapple, आणि आमच्या गावठी भाषेत बघायला गेलो तो तारपुला बोलतात. म्हणजे आपल्या वेगवेगळ्या भाषां, आपली गावठी भाषा म्हणजे तारपुला, शुद्ध ताडगोले आणि इंग्लिशमध्ये iceapple. चला आता उतरवू दुसरे आणि तिसरे ताराचे पेंडी. तो गेलाय आपल्या ताराजवळ, चला दाखवतो. हा बघा करंजाचं जंगल, एकदा विजिट करा, पूर्णपणे जामभारी बघायला आहे. तिकडं बघा किती मोठी चिंच आहे, विचार करा ती किती मोठी असेल. आणि इथं सर्व झाडं शेतं आहेत, ते भाटी वगैरे लावतात, वेगवेगळ्या प्रकारची झाडं सगळी. इकडे बांबू आहेत. आणि तुम्ही बोलशे ऊस, पण ते ऊस नाही, ते बांबू आहे. हे बघा बांबूंची झाडं. तर हे दुसरा तार आलाय. हे बघा तुम्हाला ताडगोळे दिसत असतील. हे बघा आता ते उतरलं तर ज्ञानेश चरल तो बघा, ज्ञानेश रेडीच, ऑलवेज रेडी असते तो, कधी पण कॉल करा. काटे बिट्यांची झाडं असं नीट बघून जावं लागतंय. चपला घालून चढतोयस?
चपटा ना.
बोल, चपला घालून चढतेस काय?
दोरी सोडली आता. हा इकडची बघा जास्त दिसतात. हे बघा ताडगोले, iceapple. Speed बघा सराचा, सुसाट जाते एकदम. ते मध्ये झाड आहे त्याच्यामुळे त्याला नीट ते नाही करायला भेटत, आणि ते सुसाट जाते असं प्लेन असलं काय. टार्झन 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 पिक्चर बघितला अशी, जंगलातला टार्झन. हे बघा ताडगोल्यांच्या iceapple iceapple. तो बघा चारला ताडगोल्यांचा आणि तिकडं बसल. हे बघा एक पहिलीच, दुसरी ताराची पहिली पेंड आणि खाली कोवलंच वाटतं नाही. बघा समस्तान. बघा फास बनलेला असतंय तर फास टाकायला लागते आधी. आणि चेक करते कुठली झालेली आहे ना कुठली नाही ती. मेहनत बघा आणि रिस्क पण. बघा मोठी पेंड झाली आहे, त्याला फास टाकला. ती बघा किती मोठी पेंड आहे ताडगोल्यांची. तोडते बघा, तोडते, तोडली आता खाली सोडेल डायरेक्ट. तुटली बघा आता डायरेक्ट खाली आली बघा. हे पण मस्त आहे पेंड, मोठी आहे बरी.
बघा कसे आहे, वीस पंचवीस असतील ना तारपोला जास्ती. बघा किती आहेत ताडगोले एका ह्याच्यात, वीस पंचवीस तर असतीलच. नंतर बघू तोडताना दाखवेन तुम्हाला तेव्हा बघा. दुसरे पण तोडली, याच्यावर पण तीनच साईज झालेल्या. तर दुसऱ्या आहेत त्या एकदम छोट्या साईज, ते नंतर आठवड्याने होतील. तिसरी पण तोडली ती बघा, तिसरी पण पाठवली. त्या साईडने नीट दिसेल, त्या साईडला जाते. बघा तिसरी पेंड आली, तिसरी त्याच्याहून मोठे आहे. आता विचार करा खांद्यावर न्यावाचे कशा काय एवढ्या मोठे. हे बघा, हे बघा किती मरणाच्या. विचार करा न्यावाच्या कशा काय खांद्यावर. चला दुसऱ्या तारावरची त्याच्या पण तीन पेंडे उतरवल्या. तर ही घेऊन आपल्याला विहिरीजवळ जायचं आहे. म्हणजे इथून फक्त आता आपल्याला विहिरीजवळ पाच मिनटाचं अंतर, आणि तिथून घरी जायला सात आठ मिनटं चालत, म्हणजे एकूण दहा पंधरा मिनटं चालतच जायचं आपल्याला घरी. चला बघत राहा व्हिडिओ. अजून एका ताराचे उतरवायच्या, म्हणजे किती फेऱ्या मारायला लागतील विचार करा. मेहनत खूप आहे, पण काय करणार, आपला हाऊस असते ना जायची ताडगोल्यानं, आणि खायला पण टेस्टी. तुम्हाला लागलं लागत असेल कॉन्टॅक्ट करा, बट कधी लागत असेल त्याच्या दोन तीन दिवस अगोदरच सांगा, आठवड्या अगोदर सांगलं तरी चालेल, कारण आपल्याला ते पे व्हायला आता त्यालाच आपला आठवडा जाईल. ते बघितलं असेल तुम्ही, छोट्या छोट्या होत्या, मग त्याचे म्हणून आठवड्या अगोदरच सांगा पाहिजे म्हणून. आणि कोवलं पाहिजे कसं पाहिजे ते पण सांगा, छोटे मोठे ते साईज मिक्स असते, साईजचं का सांगू नाही शकत. चला भेटू पुढं अजून तिसऱ्या ताराचे उतरवायच्या. हे बघा असे रोडमधून जायला लागतं मला, तर याच्यातून कसं काय चालायचं तुम्हीच सांगा, तरी पण जाऊ आपण. हे बघा खाली वाकून जायला लागतं. आणि इथं बघा कसं आहे ॲडव्हेंचर. चला आलो विहिरीजवळ. पप्पाने पण आणले बघा, हे दोन आणल्या, तिसरे आणायला जाऊ आता.
इथून चालवली. तिसरा तार आहे, त्याच्या उतरवतील तोपर्यंत आम्ही त्या ठेवून येतो. याच्यावर एकदम मोठमोठे पेंडी तुम्हाला बघायला भेटतील, कारण एकदम हे तिसरा ताडगोल्याचं झाड आहे. त्या उतरवेल तोपर्यंत आपण त्या तिसरा तार आहे, तिसऱ्या ताराचे उतरवतात तोपर्यंत आपण त्या पेंडी ठेवून येऊ घरी. ते तीन नेले मागाशी, आता तीन नेणार नेवाच्या. चला तर घरी जाऊन भेटू. आपले सहा सहा तुम्हाला पेंडी दाखवतोय आणि बाबांच्या नंतर किती उतरवतात ते बघू. मम्मीचे पप्पा आहे, त्यांच्या पण ताडाच्या पेंडी उतरवच्या. चला आता भेटू नंतर. हे बघा, ही एक उतरवली बाबाची, ही एक उतरवली, तिसरी उतरवली बघा. शे आता त्याहून मोठ्यान याच्यान किती असेल ताडगोले विचार करा. हे बघा आबा आबा, याच्यातून तीस चाळीस तरी असतील. आणि विचार करा प्रत्येक मोठ्यामध्ये तीन ताडगोले असतात, ते याच्यात अशीच असतील किती विचार करा. बघा ताड आहे आपला. आणि इकडं आजी इथे मेथी लावलेली आहे बघा, मेथी. इकडे त्यांची भाटे आहे पूर्ण. इकडं फुलं पण लावली बघा, फुलं.
आताच काढलाय कागदा. नाही फुलावर आताच काढली.
या साईडला पालक लावलाय. इकडं बघा किती ला, हे बघा पालक आणि मुला बघा. आणि तिकडं बोरिंग आहे, ते डायरेक्ट पाईपातून पाणी याच्यामध्ये येतंय आणि याच्यातून पाणी शिपायला लागतंय. हे बघा पाणी शिपताना आजी. कधी लावला पालक यो?
यो महिना झाला दिवाळीन टाकलाय.
महिना झाला. बघा पाणी शिपायला बघा कसं मस्त केलंय.
लई दिवाळींचा टाइम जातोय. काय व्हिडिओ काढतात अं?
दिवसातून किती टाइम? दिवसातून किती टाइम?
काय येतं टाइम सकाळचा सकाळचा
एक टाइमच पाणी लाग, एक टाइमच सकाळी पाणी टाकायला लागते.
सकाळचा टाकायचं.
हे बघा नुसती मेहनत करायला लागते. तर बाबाचे पेंडे पण आपल्याला न्यायला लागतात, दम निघते. तर बघा ज्ञान्या पण घेऊन चाललाय. फोन पडला असता तातांची. ज्ञानाला तिकडे ठेवायला सांगतोय ना, तिथून आम्ही नेऊ आणि मी घेऊन. चला आता डायरेक्ट काढताना आणि कशी काढतात ते दाखवेन. तोपर्यंत आपल्या ज्ञानाची इंटरव्ह्यू घेते थोडा, बघते त्याला काय काय विचारते थोडा. आपला सोबत मित्र आहे ज्ञान्या. तुला किती वर्ष झाले ताडगोला उतरवताना?
आता मला हे आता ह्यो अठरावा चालू आहे.
अठरा वर्ष. तुला भीती नाही वाटली पहिलेपासून?
अठरा वर्ष चालू आहे. पहिलेपासून मी काय नाही, मी फक्त कोणी शिकवला नाही, काय नाही, मी स्वतःहून चढलो, स्वतः शिकलो, स्वतः घेतलो.
म्हणजे तुला कोणी शिकवला का, म्हणजे असं स्वतः शिकलं, स्वतःवर रिस्क घेतलीस?
पडलो तर पडलो, मेलो तर मेलो बोललो.
<laughs> मग कसं वाटायचं तुला आता उतरवतोस म्हणजे असं?
<laughs> हे आपले मला आता काही वाटत नाही. माझे तर चढून चढून माझी नजर मेलेली आहे, तर मला काहीच नाही वाटत आता त्याच्यात.
म्हणजे आता एक म्हणजे एक ताडाचे आपल्या उतरवायचे असेल किती रुपये घेतोस?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये एक ताडाचे. मेहनत आणि रिस्क पण जाम आहे ना,
मेहनत पण आहे, रिस्क पण आहे.
म्हणजे जीवाशी खेळून आपल्याला चढायला लागतंय.
जीवाशी आपलं खे खेळणंच भागत आता.
चालेल चालेल, चल.
हम्म.
याला कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, याचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईन. ताडगोला कोणाला उतरवायचे असेल तर.
हम्म.
चल बघा आता कशी उत हे काढतात ते दाखवते.
चल.
एवढी काढली तर हे कशी काढताना दाखवते आणि मी पायाशी काढताना दाखवते. थांबा. व्हिडिओ कशी वाटली, ताडगोले आणायची पद्धत आणि ताडगोले काढण्याची पद्धत कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.